मित्रांनो, Kg बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं प्रथम स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे आंबवडे या मैदानामध्ये. तर आंबवडे मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत.
सोन्या.
आंबवडेकरांचा सोन्या पण मैदानात दाखल झालाय. त्याचं काय नाव आहे? आंबवडेकरांचा बावऱ्या पण मैदानात दाखल झालेला आहे. शिखर शिंगणापूरकरांचा साहेब्या पण मैदानात दाखल झालेला आहे. तडावळेकरांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. अक्षय मोरे खेड नांदगिरी यांचा मंगळ्या पण मैदानात दाखल झालेला आहे. सोनवडीचा माऊली पण मैदानात दाखल झालेला आहे. गोडीतकरांचा शंकर पण मैदानात दाखल झालेला आहे. विंकराचा चिम्या पण मैदानात दाखल झालेला आहे. चिम्या. मित्रांनो, शेवाळ्याबांचा बावऱ्या पण मैदानात दाखल झालेला आहे. बावऱ्या. सुनील काका नांदगाव यांचा सरकार पण मैदानात दाखल झालाय. पेटनाका MM नानांचा राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. हरण्या पण मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो, हरण्या. मित्रांनो, 2211 पिस्टन पण मैदानात दाखल झालेला आहे, पिस्टन. मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल पण मैदानात दाखल झालाय, कॉकटेल. फलटणकरांचा सरदार पण मैदानात दाखल झालेला आहे. माळशिरसकरांचा नाग्या पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, मोहित शेट यांचा बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे, बकासूर. मित्रांनो, शिंदेमाळ देवा ग्रुपकरांचा चंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, वरुडकरांचा जेलर पण मैदानात दाखल झालेला आहे. चिंचणीकरांचा मार्तंड पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, पुसेगावचा गुलालाचा मानकरी बापूंचा पक्ष पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, पुसेगावकरांचा पक्ष पण मैदानात दाखल झालेला आहे. चित्रीकरांचा हॅटसन पण मैदानात दाखल झालेला आहे. पलीकडचा मार्केट पण मैदानात दाखल झालेला आहे.
मार्केट.
रत्नागिरीकरांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो.